की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागात लोकांच्या समस्या पक्षाच्या माध्यमातून सोडवित आहोत, परंतु सोडवित असताना जेव्हा त्याला न्याय देण्याचा वेळ येतो तेव्हा पक्ष आमचा विचार करत नाही, त्यामुळे त्यांना बंडखोरी करण्याची त्यांच्यावर पाळी आलेली आहे. हा त्यांचा दोष नसून पक्षाच्या अंतर्मुख घेतलेल्या निर्णयाचा दोष आहे असं मला वाटते.
आणि जी पाईपलाईन वारंवार वारंवार होत म्हणजे हे करत राहतात गड्डे याला, तर ती तोडफोड करत आहे, त्यामुळे रिपेरिंग करतात, त्यामुळे जाण्यायेण्याचा प्रॉब्लेम, गाडी पार्किंगचा प्रॉब्लेम येत राहतो.
यावर्षी निवडणुकीचा काय अंदाज सांगता येत नाही, कारण की इतकी बंडखोरी झालेली आहे की जिकडे तिकडे म्हणजे सगळे सिटीसाठी धावत आहेत की आम्हाला सीट नाही मिळाली, आम्हाला नाही भेटली, असे ते म्हणजे पक्षाची बंडखोरी सुरू जास्त या वार्डात दिसून येते. दिवस आणि रात्र अभ्यास करायला पाहिजे. लायब्ररी आमच्या वार्डामध्ये आहेच नाही. गार्डन झाला आहे, पण लायब्ररीसाठी आमची अपेक्षा आहे की जो लायब्ररी करेल, जे लायब्ररीसाठी झटेल त्यांना आम्ही निवडून देऊ.
तर या सगळे जे नवीन नवीन प्रॉब्लेम आहे त्याचे सोल्युशन करण्यासाठी एक युवाला आपण चान्स दिला पाहिजे. असे आमच्याकडे या एरियात भरपूर युवा लोक आहेत ज्यांना चान्स दिला नाही, ना BJPने चान्स दिला ना काँग्रेसने चान्स दिला.
आज आपण उभे आहोत nagpur शहराच्या मध्यभागात, म्हणजेच प्रभाग क्रमांक 17मध्ये. या प्रभागात येतं Gandhi Sagar lake, Raman science, Ajni police station, police training centre, medical college and hospital अशा मेन मेन भाग या प्रभागात येतात. तर आपण जाणून घेऊयात की या प्रभागात नेमकं निवडणुकीची काय हालचाल आहे. तर आता आपण प्रभाग नंबर 17 मधल्या लोकांशी संवाद साधून जाणून घेणार आहोत की इथला नेमका माहोल काय आहे. तर सर, मला सांगा की निवडणुकीला अगदी काही दिवस बाकी आहेत, काय माहोल आहे सध्या प्रभागात?
माहोल तर असा आहे की आता प्रभाग क्रमांक 17मध्ये नेमकी याचाच विचार आहे की साबळेंनी चेंज केला बा पक्ष, तर ती का बरं? बट त्यांचं कामच सांगते की आधीपासनं किती कामाचे आहे, किती काम केले आहे, पण त्यांना तिकीट भेटला नाही मुळे त्यांनी पक्ष चेंज केला. बट ते अगदी बरोबर आहे बघितलं तर. आणि बाकी तर जिंकू शकते.
त्यांनी पक्ष चेंज केला आहे, तर मग आता काय वाटतं, कोण निवडून येईल, कसा काय सगळं राहील?
त्यांचं काम खूप छान आहे, तर चान्सेस खूप आहे की साबळे काका जिंकू शकतात बा, कारण पहिले पण खूप वोट येत होतात आणि पक्ष चेंज केल्यामुळे इतका काही प्रॉब्लेम होणार नाही. बट मेन म्हणजे तो व्यक्ती कसा आहे, व्यक्तीचं काम कसं आहे ते महत्त्वाचं आहे.
BJP की काँग्रेसपेक्षा जास्ती महत्त्वाचं ते आहे की काम कसं आहे आपलं.
काका, तुम्ही काय सांगाल की काय नेमका माहोल सध्या सुरू आहे?
आणि इथं साबळेचा माहोल ठीक आहे, साबळे ठीक आहे इथे आपल्याकडे. त्यांनी पक्ष ते चेंज केल्यामुळे हे झालं, नाही तर साबळे भाऊ ठीक आहे, त्यांचे काम एकदम व्यवस्थित आहे.
सर, मागल्या वर्षीपेक्षा, मागल्या निवडणुकीपेक्षा ह्या वर्षी नेमका निवडणुकीत काय बदल दिसतोय आणि काय कसा माहोल आहे सगळा?
नाही, पाहायला गेलं तर आता या प्रभागामध्ये अटीतटीची लढाई आहे. सगळे म्हणजे असं समजत आहे, ज्या कॅन्डिडेटला तिकीट पाहिजे होत्या त्या हिशोबाने त्यांच्या म्हणजे लोकांच्या हिशोबाने कोणा त्या कॅन्डिडेटला प्रामाणिकपणे तिकिटाने देण्यात आला. आता वेळ अशी आली आहे की जे असे कॅन्डिडेट उभे आहे, आम्हाला म्हणजे विचार पडलेला आहे की त्यांना वोट करावं की नाही करावं, कारण की जुने लोक जे आहे त्यांनी पाहिजे तसे काही कामं केलेले नाही आहे प्रभागामध्ये. आणि जे आपण आता जे नवीन कार्यकर्ते होते, फॉर एक्झाम्पल BJPचे काही कार्यकर्ते होते इथे नवीन, त्यांना पण तिकिटाने देण्यात आलं आहे, जुन्या लोकांना तिकिटा दिलेल्या आहे. आणि लोकांचंही म्हणजे पाहायला गेलं असं ओपिनियन आहे की बा त्यांना तिकिटा नव्हतं, नवीनचे काहीतरी चेहरे पाहिजे होते आपल्या प्रभागामध्ये. तसं काही झालं नाही. पण आता समोर बघा काय होते. कोणी आता जसं आपले विनायक भाऊ डेहंकर आहे, यांनी पण अपक्ष उभं राहण्याची तयारी दाखवली आहे या प्रभागामधनं. असे काही कॅन्डिडेट आहे त्यांनी म्हणजे पार्टीसोबत आता वेळेस तशी आलेली आहे, तर त्यांना काही हे नाही, तेच विनायक भाऊबद्दल सांगत आहे. पण आमचं पूर्ण समर्थन आहे इथे. काही काही जसे कॅन्डिडेट आहे त्यांना आम्ही पूर्ण फुल सपोर्ट करू.
जसं की मनोज साबळे यांनी यावर्षी पक्षच बदलला आहे, ते काँग्रेसमधनं BJPमध्ये गेले आहेत, तर त्याचा काही परिणाम इथे जाणवतोय तुम्हाला?
हो, निश्चितच परिणाम जाणवतो आहे. परिणाम याच्यासाठी जाणवतो, त्या व्यक्तीने चांगले कामं केले आहे प्रभागामध्ये, पण ऐन अशा वेळेस त्या माणसाने पक्ष बदललेला आहे. कसं आहे, घराणीशाही राहते. तुम्ही असं नाही की घराणेशाही कसं आहे, तुम्हाला नंतर 5 वर्षानंतरही चान्स मिळाला असता, पण तुम्ही याच्या अगोदरही तुम्ही उभे राहिले आहे, तुमच्या पत्नीलाही तिकीट मिळाले आहे, तुम्ही समाधानी राहायला पाहिजे. अशा वेळेस एखाद्या नवीन कार्यकर्त्याला तिकीट द्यायची आणि पक्ष नव्हता बदलायला पाहिजे होता. तुम्ही काँग्रेसचे एवढे जुने कार्यकर्ता होते मागच्या 40 वर्षापासून, तर लोकांवर विश्वास नाही राहत ना. असं जसं सतीश चव्हाण यांच्या बायकोला तिकीट दिली आहे, तर ते चांगलं केलं आहे काँग्रेसकडून, तर त्यांना आमचं लक्ष आहे त्यांच्याकडे. आणि बाकी पब्लिक ओपिनियन आपल्या प्रभागाची, त्यांनाही असं वाटत आहे की आपण तशा तिकिटा काढलेल्या पाहिजे. पण जुन्या लोकांकडे बिलकुल पण असा काही वाव नाही कोणाचा, कारण की तसं काही वाटून नाही राहिलं. पण आता कसं आहे, BJPची लहर आहे, BJP काही करू शकते. आपला मशीनचा घोळ चालू आहे त्यांचा ऑल ओव्हर इंडिया, तर ते काही पण होऊ शकते, काही सांगता नाही येत.
मागल्या निवडणुकीत अशा काही समस्या, असे काही इश्यूज जे आतापर्यंत सॉल्व्ह झालेले नाहीये, जे तुम्हाला वाटते की ह्या वर्षी त्याच्यावर उमेदवारांनी लक्ष द्यायला पाहिजे, असं काही आहे?
तसंच आमचा प्रभाग 17मध्ये मागील 2017मध्ये प्रमोद बापूजी चिखले हे नगरसेवक होते इथून, त्यानं चांगलं काम केलं इथं. रोडाचे, रस्त्याचे चेंबर्स झाला, पाईपलाईन झालं, नळाचा प्रॉब्लेम होता तो पण सॉल्व केला. त्याच्यानंतर आता थोडाफार काम बाकी आहे, पण आता ते काय हळूहळू 2017पासून 22मध्ये संपला, त्याच्यानंतर काही चुनाव झाला नाही आमच्या इथं, त्यामुळे थोडासा काही कामं आहे ते झाले नाही आहे, ते आता या चुनावच्या नंतर होईल. काय अजून समस्या आहे जे आता साफसफाईचं राहते, कधी खुदाई राहते रस्त्याची. जसं आता 1 वर्ष झालं या रोडाचं काम झालं, त्याच्यानंतर पुन्हा OCWवाल्यानं खोदून टाकलं, गड्डे झाले, लोकांचे ॲक्सिडेंट होते, हे खूप सारे प्रॉब्लेम आहे. असं काही नाही आहे का नाही आहे म्हणून, पण हळूहळू ते पण होईल.
मग जेव्हा तुम्ही मतदान करता तर उमेदवाराला तुम्ही हे सगळ्या समस्या तुम्ही सांगता का?
सांगतो ना, आणि येतेच ना, ते येते ना, ते पण येते.
मग ते याकडे का लक्ष देत नाहीयेत?
एक फोन केल्यावर ते येते, समस्याचं निवारण पण होते.
सर, गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीच्या निवडणुकीत तुम्हाला काय बदल दिसतोय आणि कसा माहोल आहे?
2017ची निवडणूक आणि 2025ची निवडणूक या गेल्या 7-8 वर्षाच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता अत्यंत उत्साही होता आणि कार्यकर्त्यांचं ही निवडणूक कार्यकर्त्यांची होती. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना असं वाटलं की ह्या निवडणुकीमध्ये आपण गेल्या 7-8 वर्षापासून केलेल्या कामाला यश मिळावं म्हणून प्रत्येक व्यक्ती राजकारणात प्रवेश करतो आणि त्या पक्षाचं तो काम करत असतो. आणि काम करत असताना त्याला अपेक्षा असते की मला माझ्या कामातून माझा पक्ष तिकीट देईल आणि त्या भावनेतून तो व्यक्ती आपल्या कामाला लागतो. परंतु यावेळच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने घेतलेला निर्णय, या निकालाच्या विरोधात त्या पक्षाचे कार्यकर्ते बंडखोरी करून पक्षाला आव्हान देण्याचं काम करत आहे. त्यामागची भूमिका त्यांची स्पष्ट आहे की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागात लोकांच्या समस्या पक्षाच्या माध्यमातून सोडवित आहोत, परंतु सोडवित असताना जेव्हा त्याला न्याय देण्याचा वेळ येतो तेव्हा पक्ष आमचा विचार करत नाही. त्यामुळे त्यांना बंडखोरी करण्याची त्यांच्यावर पाळी आलेली आहे. हा त्यांचा दोष नसून पक्षाच्या अंतर्भूत घेतलेल्या निर्णयाचा दोष आहे असं मला वाटते.
मागल्या निवडणुकीत 3 सीटा भाजपच्या आल्या होत्या आणि 1 सीट काँग्रेसची आली होती. पण आता जसं पक्षांतर झालेलं आहे, काँग्रेसचेच एक नेते भाजपमध्ये गेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं ह्या वर्षीचा निकाल कसा लागेल?
निकाल कसा लागेल हे तर आपल्याला 16 तारखेला समजेल, परंतु जनता ज्या दिवशी मतदानाची घोषणा होत असते आणि उमेदवार निश्चित होत असतो तेव्हा प्रत्येक उमेदवाराचं ॲनालिसिस हा मतदाता करून ठेवतो. आपण कितीही म्हटलं की हा निवडून येईल, तो निवडून येईल, आता ती भावना वेगळी राहिलेली आहे. लोकांना च्या मनात ह्या निवडणुकीचा कॅन्डिडेट त्यांच्या मनात आलेला आहे आणि त्याच्याविषयी त्यांनी एक मत केलेलं आहे. निर्णायक भूमिका तेव्हा होत असते की जेव्हा एखादा उमेदवार जेव्हा प्रचार कामामध्ये किंवा गेल्या अनेक वर्षापासून लोकांच्या कामामध्ये सहयोग देतो, त्या सहयोगावर मतदाता आपली भूमिका निर्माण करत असते. आणि लोकांचे प्रश्न एखाद्या उमेदवाराने किती पद्धतीने सॉल्व्ह केले, कोणत्या कोणत्या संकटाच्या वेळेस हा उमेदवार धावून आला किंवा कुठले कुठले कामे कोणत्या कोणत्या पक्षाच्या उमेदवारांनी आपले केले, याचं ॲनालिसिस करून तो त्या निवडणुकीमध्ये त्या पक्षाला मदत करत असतो, मतदान करत असतो, त्यावर त्यांचं भवितव्य ठरत असते. निश्चितच या निवडणुकीमध्ये आपण जो प्रश्न विचारला की 3 नगरसेवक पहिले भारतीय जनता पक्षाचे होते, एक काँग्रेसचे होते. काँग्रेसचे उमेदवार जे होते त्यांची पत्नी होती, ते आता भारतीय जनता पक्षात आलेले आहे. ते सुद्धा आपल्या प्रोफॉर्म्सने लोकांच्या मनात असलेल्या भावनांना कशा पद्धतीने न्याय देऊ शकते या पद्धतीने लोकांनी त्यांना ज्या भावनेतून पाहिलेलं आहे ती भावना आपल्याला 16 तारखेला दिसेल यात शंका नाही.
अशा कुठल्या समस्या आहेत ज्या गेल्या वर्षीच्या निवडणुकीत तुम्ही मांडल्या होत्या पण आतापर्यंत त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि तुम्हाला असं वाटतं की ह्या वर्षीच्या निवडणुकीत उमेदवारांनी त्याच्याकडे पहिले लक्ष द्यायला पाहिजे?
मागच्या नगरसेवकांनी ज्या ज्या गोष्टी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केल्या त्याची 10% पूर्तता त्यांनी केलेली नाही, कारण त्यांचं लक्ष सर्व या एरियाच्या बाहेरच सर्व लक्ष होतं आणि सर्व नगरसेवक ठेकेदार होऊन बसले. ठेका स्वतःच घेणे, स्वतःच काम करणे आणि स्वतः करणे अशा पद्धतीचे एकंदरीत वर्किंग या प्रभागामध्ये आहे. आणि ज्यांनी खरं काम केलेलं आहे विकासाकरता त्यांना जी तिकीट द्यायला पाहिजे ते डावलल्या गेलं. म्हणून आम्ही सर्वानुमते विनायकराव डेहनकर यांचं नाव आम्ही सर्वांनी प्रपोज केलं आणि त्यांना भारी मताने आम्ही इथून निवडून विकासाकरता त्यांनी प्रत्येक वेळेस सक्षम राहिलेत असं त्यांना निवडून देण्याचे आम्ही सर्व हे केलेलं आहे. आता प्रश्न राहिला की कामे, अशी अनेक कामे आहे. गांधीसागर तलाव आहे, कॉटन मार्केट आहे, इथले सुशोभीकरण आहे, असे पुष्कळ गोष्टी आहे की जे काही काम झालेच नाही. त्याची यादी सांगतो म्हटलं तर कमी पडेल बोलताना आपल्याला, परंतु एकंदरीत ज्या गोष्टीकडे नगरसेवक या नात्याने लक्ष द्यायला पाहिजे त्याकडे लक्ष जोडून ठेका मला कुठून मिळेल, कुठून मला दोन पैशाचे अर्थार्जन होईल याच्याकडे जास्त लक्ष केंद्रित झालेलं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये बदल अपेक्षित आहे आणि ज्या खऱ्या कार्यकर्त्यांनी पार्टीला वाढवण्याकरता जी मेहनत घेतली त्याचा विचार होणे आवश्यक आहे. म्हणून सर्वानुमते आम्ही विनायकराव डेहनकर यांचं नाव आम्ही सर्वांनी प्रपोज केलं आणि त्यांना भारी मतांनी आम्ही चांगला निवडून देऊ. त्यांना.
एक युवा मतदार म्हणून आपण या निवडणुकीकडे कुठल्या दृष्टिकोनाने बघता?
युवा मतदार म्हणून माझं हेच राहील की जे युवा पिढी आहे त्यांना चान्स दिला पाहिजे, कारण की ज्या समस्या एक युवाच्या समजू शकते, ज्या एरियाचे जे नवीन प्रॉब्लेम आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्या सगळ्या प्रॉब्लेम एक युवा समजू शकते. काय कुठे ना कुठे मागच्या पिढीला समोरच्या पिढीने चान्स दिला पाहिजे. एक समोरच्या पिढीला जर चान्स दिला तर ते काय नवीन समस्या जी आहे, जसं की आता AIनी टेक्निकली खूप झाल्या सॉफ्टवेअर सगळ्या गोष्टी, इकडे डिजिटल सगळं करून, म्हणजे आता जिकडे समस्या समजा तुम्ही हा गड्डा खोदला इकडे, तर हा गड्डा खोदल्यानंतर इकडला चार्ज असून ते तिकडचा मालमत्ता उचलला नाही, तर काहीतरी आपण टेक्निकली सॉफ्टवेअर बनवून तिकडे NMCचा QR code लावला, काही लावला, तर त्या सगळ्या सॉफ्टवेअर डेव्हलप करून आपण सगळ्या समस्या ऑनलाईन टाकू शकतो आणि ते डिजिटली सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर या सगळे जे नवीन नवीन प्रॉब्लेम आहे त्याचे सोल्युशन करण्यासाठी एक युवाला आपण चान्स दिला पाहिजे. असे आमच्याकडे या एरियात भरपूर युवा लोक आहेत ज्यांना चान्स दिला नाही, ना BJPने चान्स दिला ना काँग्रेसने चान्स दिला. तर अशा लोकांना जर चान्स दिला, त्या लोक आपले सगळं स्किल्स दाखवून पूर्ण प्रगती करू शकते एरियाची.
एक महिला उमेदवार म्हणून तुम्हाला काय वाटते की तुमच्या प्रभागात काय बदल आले पाहिजे?
हो, नक्की बदल आले पाहिजे, कारण की इथे जी स्वच्छता नाही आहे बिलकुल आणि आम्हाला ज्या सोयी पाहिजे त्या पण नाही आहे.
नेमका तुमच्या काय सोयी आहेत हे आम्हाला सांगा.
आम्हाला म्हणजे कशाचा प्रॉब्लेम येतो, रोडचा प्रॉब्लेम येतो, पार्किंगचा प्रॉब्लेम येतो इथे, आणि जी पाईपलाईन वारंवार वारंवार होत म्हणजे हे करत राहतात गड्डे याला, तर ती तोडफोड करत आहे, त्यामुळे रिपेअरिंग करतात, त्यामुळे जाण्या येण्याचा प्रॉब्लेम, गाडी पार्किंगचा प्रॉब्लेम येत राहतो नेहमी. इवन अजून काही आम्हाला जे प्रोटेक्ट हवं ती पण नाही मिळत.
समस्या उमेदवारांपर्यंत पोहोचल्या पाहिजे की माझ्या
आम्ही पोहोचवतो ना, आम्ही सांगतो त्यांना, ते तेव्हा हो म्हणतात ना आम्हाला की आम्ही करून देऊ, नक्की म्हणतात ना आम्ही करून देऊ, आम्ही येऊ, आम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. बट जिंकून आल्यानंतर ते सगळे विसरून जातात आणि आम्ही जर वारंवार चक्करही मारला तरी हो हो म्हणतात, पण आम्हाला ते म्हणजे नाही होत, नाही करून देत ते गोष्ट पॉसिबल.
एक मतदार म्हणून आपल्या एरियातल्या अशा कुठल्या समस्या आहेत ज्या गेल्या निवडणुकीत पूर्ण झालेल्या नाहीत आणि आपल्याला अपेक्षा आहे की यावर्षी उमेदवारांनी त्याच्याकडे पहिले लक्ष द्यायला हवं?
समस्या तर मेन गडर लाईनची आहे. गडर लाईन इथे बऱ्याचशा इथल्या घरांमध्ये म्हणजे बघतो की चॉकअप होतं आहे, वारंवार त्यांना बोलवावं लागतं म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या लोकांना. कधी गाडी येते, कधी लोकं येतात, साफ करतात, पण ती काही अजूनपर्यंत क्लिअर झालेली नाही आहे. ही मेन समस्या आहे. सेकंडली आता काय आहे, जागोजागी रस्ते बनतात सिमेंटचे, आमचे रस्ते तसेच राहिले अजूनपर्यंत, त्याच्यावर कोणी लक्षच दिलेलं नाही आहे. काय अशा दोन चार गोष्टी आहेत, बाकी तर काही असं विशेष नाही आहे.
अरे जो ग्रीन ग्रीन जिम जो लगाए थे, वो ग्रीन जिम का तो बहुत अच्छा था।
हां, मेंटेनन्स बिलकुल नाही आहे.
ये क्या बोले, जो ग्रीन जिम का लॉजिक जो था बहुत अच्छा था, लेकिन वो मेंटेन नहीं होता है। अभी जैसा हो गया हुआ तो हुआ, उसके बाद और कुछ मेंटेन ही नहीं हो रहा तो लगा के फ़ायदा क्या है।
लगा.
यहाँ पे बहुत सारे बुजुर्ग आदमी आते हैं ग्राउंड पे, सवेरे सवेरे वॉकिंग करने के लिए, योगा वाले आते हैं, फ्री हैंड वाले आते हैं, बहुत सारे एक्सरसाइज करने के लिए। सबसे ज़्यादा तो लेडीज़ आते हैं यहाँ पे और बुजुर्ग आदमी आते हैं, लेकिन उनको ग्रीन जिम बराबर चल नहीं रहा है और सब मेंटेन नहीं है बराबर।
मैं दो कमेंट्स के अंदर बात करूंगा और आप लोगों की गाइडेंस है ucn वाले की, मैं उसको उनका बेस्ट दूंगा न्यू ईयर के लिए, तो 26 के लिए, कि जो हम लोगों का हालचाल पूछने आए हैं, ये सबको मैं बेस्ट करूंगा, बड़ा गुड करूंगा। लेकिन इसके लास्ट टाइम 2020 जब से इलेक्शन हुआ, जब से इलेक्शन की बाइक गई है, तब से यहाँ पे गेट टुगेदर यहाँ पे को कोई बाइक कोई हालचाल महसूस नहीं हुआ है। अब आने वाले को देखो और आने वाला है उसको देखो, बाकी और क्या है।
काही काही दिवस उरले आहेत आता फक्त निवडणुकांसाठी. काय माहोल आहे यावर्षी निवडणुकीचा?
बघू आता काय 2-4 दिवसांनी कळेल.
उमेदवारांकडनं काय अपेक्षा आहे ह्या निवडणुकीला घेऊन?
त्यांनी व्यवस्थित कामं करायला पाहिजे, जनतेची सेवा करायला पाहिजे, जनतेच्या ज्या समस्या आहेत त्यांनी त्यांचे निवारण करायला पाहिजे.
अशा कुठल्या समस्या आहेत ज्या गेल्या वर्षीच्या निवडणुकीत मागल्या निवडणुकीत पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि ह्या निवडणुकीत तुम्ही अपेक्षा ठेवता की ह्या निवडणुकीत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत?
खूप लोकांच्या समस्या आहेत त्या झाल्या पाहिजे. जसं शिवर लाईन आहे, जे 30-30 40-40 वर्षापासून जुनी आहे, ज्या वाहत आहेत खालून, म्हणजे काय होते की जे विहीर आहे त्या विहिरीला त्या गटरीचे पाणी जाते त्या शिवर लाईनचं, तर ती समस्या दुरुस्त करायला पाहिजे. काही रस्ते दुरुस्त करायला पाहिजे. अशा काही समस्या आहेत लोकांच्या आणि वैयक्तिकही काही समस्या असतील त्या त्यांनी त्याचं निवारण करायला पाहिजे.
काय समस्या आहेत ज्या तुम्हाला वाटते की ह्या वर्षी निवडणुकांमध्ये लक्ष द्यायला पाहिजे?
जशी रोडची समस्या आहे, रोड अजूनही काही ठिकाणी खड्डे आणि वगैरे आहे, त्यामध्ये त्यांनी सुधार करायला आवश्यक आहे. शोरलाईनची समस्या आहे, पाणी वारंवार मध्ये मध्ये बंद होत असते पाण्याचं सप्लाय, तर ते दुरुस्त करायला पाहिजे. मागच्या वेळेस त्यांनी जसं ते म्हटलं होतं की आम्ही आता गार्डनचं तर त्यांनी दुरुस्ती केली, त्याच्यामध्ये गार्डनचा असा प्रॉब्लेम नाही राहिला, पण अजूनही मेनली जे म्हणावं शोरलाईन, पाण्याचे वारंवार आणि बिजली कटौती हा परमनंट इथला प्रॉब्लेम आहे. 24/7 24/7 देऊ असं म्हटल्यावरही अजून 24/7चं इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे पाण्याचा सप्लाय. आणि विजेची मधामध्यंतरी बऱ्याचदा कट होत असते, त्यामुळे प्रॉब्लेम होत असते. हा एक जनरल प्रॉब्लेम आहे.
तुम्हाला काय वाटतं, गेल्या गेल्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 17 मधून 3 सीटा भाजपच्या आल्या होत्या आणि 1 सीट काँग्रेसची आली होती आणि यावर्षी पक्षांतरण झालेलं आहे, काँग्रेसचे एक उमेदवार भाजपमध्ये गेलेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की यावर्षीचा काय माहोल आहे?
आता प्रत्यक्ष माहोल पाहता असं वाटतंय की मागचीच पोझिशन राहील, कारण की आता जिकडे तिकडे ज्याप्रमाणे BJPचे सीट येऊन राहिले, आता कशाही प्रकारे असो, पण असा अंदाज असाच वाटतो की BJPची लिडिंग राहील. आता कदाचित त्याच्यात फेरबदल काही झाला तर फार असा होणार नाही, थोडाफारच होईल.
सर, गेल्या निवडणुकीपेक्षा ह्या वर्षीच्या निवडणुकीचा नेमका काय माहोल आहे?
गेल्या निवडणुकीमध्ये असं काही वाटलं नाही, पण यावेळी इतकी कॉम्पिटिशन आहे की बरेचसे लोक म्हणजे इलेक्शनला उभे आहेत आणि बऱ्याचशा पार्ट्या पण आमच्या मतदाराच्यामध्ये सक्रिय आहेत.
काय अपेक्षा आहे? मागल्या निवडणुकीमध्ये 3 सीटा भाजपच्या आल्या होत्या आणि 1 सीट काँग्रेसची आली होती, पण यावर्षी पक्षांतरण झालेलं आहे, काँग्रेसचेच एक उमेदवार भाजपात गेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या वर्षीचा निवडणूक नेमकी कशी राहील?
यावर्षी निवडणुकीचा काय अंदाज सांगता येत नाही, कारण की इतकी बंडखोरी झालेली आहे की जिकडे तिकडे म्हणजे सगळे सिटीसाठी धावत आहेत की आम्हाला सीट नाही मिळाली, आम्हाला नाही भेटली, असे ते म्हणजे पक्षाची बंडखोरी सुरू जास्त या वार्डामध्ये सुरू येत आहे.
तुम्हाला तुमच्या उमेदवारांकडनं काय अपेक्षा आहे की काही मागच्या वर्षी म्हणजे काही अशा समस्या असतील ज्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत?
आमच्या वार्डात एक अशी आहे की आमचा वार्ड खूप गरीब आहे, मागासवर्गीय वार्ड आहे. इथे एक अशी लायब्ररी पाहिजे की जे विद्यार्थी दिवस आणि रात्र अभ्यास करायला पाहिजे. लायब्ररी आमच्या वार्डामध्ये आहेच नाही. गार्डन झाला आहे, पण लायब्ररीसाठी आमची अपेक्षा आहे की जो लायब्ररी करेल, जे लायब्ररीसाठी झटेल त्यांना आम्ही निवडून देऊ, मग तो कोणत्या पार्टीचा असो.
इतक्या वर्षापासून आपण ह्या एरियात राहतात, अशा कुठल्या प्रमुख समस्या आहेत ज्या खूप वर्षांपासून अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
ड्रेनेजची समस्या आहे आमच्या वस्तीमध्ये बऱ्याच, म्हणजे आता जवळपास 50-60 वर्ष झाले आमच्या त्या चंद्रमणी नावाकरमध्ये. तर ड्रेनेजची समस्या एवढी हे आहे की एक तर आता ह्या म्हणजे प्रशासकीय काळामध्ये तर जास्तच प्रॉब्लेम आले. जेव्हा प्रशासन नव्हतं, नगरसेवक होते, थोडंसं जातीनं लक्ष घालायचे. आता ती समस्या कायमच आहे. मग वेळोवेळी वेळोवेळी मग हे लोक आता यांच्यावर प्रशासनाचाच हे आहे, तर त्यामुळे ते काही फारसे लक्ष घालत नाही. नगरसेवक असते तर कदाचित त्यांनी जातीनं लक्ष घातलं असतं, सफाई कामगारांना सांगितलं असतं. पण त्या समस्या अजून म्हणजे पर्टिक्युलर मी ज्या वस्तीत असतो त्या वस्तीमध्ये फार मोठी गंभीर समस्या आहे आमची.
इतक्या वर्षांपासून आपण मतदान करत आहात, निवडणुकीतला असा एक कुठला प्रमुख बदल आपल्याला दिसून येतोय?
आता जे म्हणजे वर्तमानपत्राच्या संदर्भातच सांगता येईल की यावेळेस बंडखोरी जास्त झालेली आहे आणि बंडखोरी झाल्यामुळे ज्यांनी पक्षाकडून फॉर्म भरले तर त्यांना तिकीट मिळालं नाही आणि त्यामुळे बंडखोरी अधिक वाढलेली आहे.
काय वाटतं, काय माहोल आहे ह्या वर्षीच्या निवडणुकीचा?
माहोल जर सांगायचा झाला तर सगळ्याच जे पक्षाचे उमेदवार आहे हे सदन आहेत आणि अपक्ष उमेदवार आहे हे सध्या कमजोर आहेत. बरेचसे बंडखोरी करून काही उमेदवार आहेत, परंतु त्यांचे चान्सेस तर माझ्या मते तर खूप कमी आहेत. उमेदवार पक्षाचाच येईल, कोणत्या पक्षाचा येईल हे नाही सांगता येणार.
हा एरिया दलित मागासवर्गीय असल्यामुळे इथे नक्कीच म्हणजे मागासवर्गीयच उमेदवार निवडून येईल आणि मागासवर्गीय लोकांनाच मतदान केलं जाईल, ही एक अपेक्षा आहे इथली.
जसं की तुम्ही म्हणता की हा एक एरिया मागासवर्गीय एरिया म्हणून ओळखला जातो, तर तुम्हाला काय वाटतं की या एरियात अजून कुठले बदल घडायला पाहिजे?
या भागामध्ये सिव्हिल एरियासारखे इथे कुठल्याच सोयीसुविधा दिल्या जात नाही. इथे गडर सफाईवाले लोक व्यवस्थित येत नाही. एरिया मोठा राहतो, लोक कमी दिले जातात. साफसफाईवाले लोक अगोदर ज्या प्रमाणात येत होते, अगोदर दररोज साफसफाई होत होते रोडची प्रत्येक गल्लीमध्ये, आता तर आठवड्याला काय महिन्याला गल्लीमध्ये लोक येत नाही साफसफाईवाले. पाण्याची समस्या तशी बऱ्यापैकी आहे या भागामध्ये, पाणी वगैरे व्यवस्थित आहे. इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम असतातच, नाही असं नाही, पण मुख्य साफसफाईची सुविधा खूप कमी आहे इथे.
यावर्षी उमेदवारांकडनं काय अपेक्षा करता?
आलेल्या उमेदवारांनी कुठलाही पक्षपात न करता सर्व जनतेला आपले मतदार समजून सगळ्यांना ज्या ज्या सोयी पाहिजे, ज्या भागात ज्या सोयी नाही त्या सोयी पुरवाव्या, हीच एक अपेक्षा आहे.
गार्डनचा बी खूप सारा उद्धार व्हायचा आहे, वस्तीचा खूप सारा, चंद्रमणी नगर झालं, कैलास नगर झालं, बजरंग नगर झालं, विश्वकर्मा नगर झालं, यांचा बी खूप सारा विकास व्हायचा आहे, अजून पुष्कळ सारा विकास व्हायचा आहे.
यावर्षी उमेदवारांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
उमेदवार तर भरपूर आहे मॅडम आमच्याकडे, काँग्रेसचे बी आहे, भाजपाचे आहे ना साहेब, बहुजन समाज पार्टीचे आहे, बहुत सारे उमेदवार आहे. तर आता बघू आता आमच्याला काय होणार आहे. आता तसा आमचा विचार आहे का काँग्रेसला द्यावा का भाजपाला द्यावा का वंचितला द्यावा, समजा ना आता आम्ही.
तर ह्या होत्या प्रभाग 17 मधल्या समस्या, प्रभाग 17 मधल्या नागरिकांच्या मागण्या आणि प्रभाग 17 मधला निवडणुकीचा माहोल. नेमका आता निवडणूक कुठल्या निकालानं लागतं याकडे साऱ्यांचे लक्ष लागले असून नागरिकांना एक समस्या खिजतीये ती म्हणजे की मतदान नेमकं कोणाला करावं. अशाच आणखी प्रभागांच्या अपडेटसाठी बघत रहा UCN. मी एकता, कॅमेरामॅन व्यंकटेश नायडू सोबत.